आगतम स्वागतम सुस्वागतम. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांचं सोलापूरच्या पावनभूमीमध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा पवार चषक जिल्हा अजिंक्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन. या स्पर्धेचं उद्घाटन खासदार सुनीलजी तटकरे यांच्या हस्ते होणार आहे. तरी तमाम सोलापूरकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय किसनभाऊ जाधव, नागेशांना गायकवाड, चेतन गायकवाड आणि इच्छा भगवंताच्या मित्र परिवाराच्या वतीनं करण्यात आलं आहे. मोहोळ तालुक्यातील हराळवाडीमधील सौरभ ढगे, स्वप्नील पाटील आणि सागर लगड या तीन तरुणांनी विविध स्पर्धा परीक्षेत यश संपादन करत यशाला गवसणी घातली आहे. त्यामुळे हराळवाडी ग्रामस्थांकडून तिघांचा सन्मान करण्यात आला. निस्पृह भावनेने लोकसेवा करत गावाचं नाव साता समुद्रापलीकडे पोहोचवा अशी अपेक्षा गोपाळ शेळके यांनी व्यक्त केली आहे. दुष्काळी पट्ट्यातील गाव म्हणून ओळख असलेल्या मोहोळ तालुक्यातील हराळवाडी येथील तरुणांनी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केले आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या वतीने विविध विकास कार्यकारी सोसायटी चेअरमन गोपाळ शेळके आणि मान्यवरांच्या हस्ते तिघाचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना गोपाळ शेळके यांनी तिन्ही तरुणांनी निस्पृह भावनेने समाजसेवा करून गावाचं नाव उंचवावं अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून engineer Somnath Danve, advocate Sarate, P S I Namdev Kalel, police constable Bhojling Kalel, Pravin Kalel, प्राध्यापक मोतीराम धोडमिसे, पैलवान रवी शेळके, साधू नाना पाटील, चंद्रकांत ढगे, श्रीकांत धोडमिसे, संजय पवार, बिरप्पा हराळे, राजू बाप्पू धोडमुसे, पैलवान सचिन हेगडे, हरिभक्तपरायण मोहनतात्या शेळके, सुमन शेळके, गोपाळ शेळके, ज्ञानेश्वर काळेल तसेच अमोल झाडगे हे उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.